सो भेटूया जेजुरीला. येळकोट येळकोट, जय मल्हार.
असं बघा, या फॅमिलीने देवाचे गोंधळ घातलाय, तर काही बाई मंडळींच्या अंगात देव आले. आपल्या इन्फ्लुएन्सर आज काही काम नाही करत आहेत.
हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे परत Avnik_vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलला. सो तिसरा चौथा आठवडा आहे आपला डिसेंबरचा पिकनिकचा. 3 पिकनिक झाल्या, ही चौथी ना, हां चौथी पिकनिक आहे, सॉरी चौथी पिकनिक आहे. सो वन डे पिकनिक आहे. परत सगळेजण 18 19 नाही 20 21 जण, यावेळेस 21 जण चाललेलो आहोत आज जेजुरीला. रविवार आहे, खंडोबा देवाचं दर्शन करायला एक दिवसाचं. सो आता सकाळचे वाजलेले आहेत 5. गाडी ठाणा, ऐरोली, ठाणा, प्रतीक्षानगर, माहीम, शिवडी असं करत करत आता शिवडीला येते आहे. सो आता आम्ही पण निघतोय आणि आपण जाऊन जेजुरीला खंडोबा देवाचं दर्शन करूया. सो येळकोट येळकोट, जय मल्हार.
खाली आले आपल्या गाडीची. ए बघ, आपण व्हिडिओमध्ये सेल्फी स्टिकवर घे ना.
रोलिंग.
हात करत आहे आता कर. ओके, तर 5:15 झालेत आणि आपण खाली आलोय. आपली फॅमिली नेहमीप्रमाणे लेट आहे, यांची फॅमिली लेट असते नेहमी. तर आता आपली गाडी येईल, आपण बोर्डिंग करणार आहोत. आणि टाईम आहे 5:30. 5:30ला आपण इथून निघणार आहोत अटल सेतू मार्गे. सो गाडीची वाट बघूया. निकिताही रेडी आहे, मी रेडी आहे आणि शार्वी पण रेडी आहे. बोल काहीतरी.
अगरबत्ती लाव.
शारी पेटव.
हॅलो, सो आम्ही सकाळी 6 वाजता निघालो शिवडीवरून आणि त्याच्यानंतर बरीच गर्दी होती, ट्रॅफिक होती लोणावळा साईडला. सो आता वाजलेले आहेत 8:32. सो आता 8:32 झालेले आहेत आणि आपण एक वेगळ्या लोणावळ्याच्या पुढे एक फूड मॉल आहे तिथे थांबलेलो आहोत ब्रेकफास्ट करायला. सगळेजण वेगवेगळ्या टेबलवर बसलेले आहेत, खूप गर्दी आहे. सो आता सगळेजण प्रत्येकाच्या आवडीचं मागवतील आणि मग आपण इथून खाऊन डायरेक्ट जेजुरीला जाणार आहोत. जेजुरीला पोहोचेपर्यंत I think 11 वाजतील, 11 11:30 किंवा 12 पण वाजतील, बघूया. सो भेटूया जेजुरीला. येळकोट येळकोट, जय मल्हार.
तर फायनली आपण आलो जेजुरीमध्ये दाखल झालो आहोत. आणि फर्स्ट स्टेप असते जे आमचे सासरकडच्या मंडळींनी, काही आपल्या मंडळींनी देव आणलेत, देवाचे टाकं आणलेत. तर अशी प्रथा आहे की खंडोबा भगवानाला पहिलं करा नदीच्या पाण्याने आंघोळ घातली जाते. तर त्यासाठी आपण करा नदीवर आलो आहे. आपल्या मागे पाहू शकता इकडे खूप सारे स्टॉल आहेत, म्हणजे तिथे नदी देवाला तुमच्या आंघोळ घालायची. आणि आपण जशी आरती करतो देवाची, इथे तिथे गोंधळ घालणं म्हणतात. तर देवाचा गोंधळ एक छोटासा घातला जाईल. वाघ्या मुरली ना,
वाघ्या मुरळी
ओके, वाघ्या मुरळी, जी मुरळी वाजत एक वाघ्या गाणं वाजवतात, मुरली नाचते, असा प्रकार इकडे आता होणार आहे.
ते वाजवतात आणि मुरळी नाच.
तर आणि देवाची एक आरती केली जाणार आहे. तर चला, तर आपली सगळी मंडळी गाडीतून उतरली आणि आता आपण देव करा नदीमध्ये धुवायला चाललो आहोत. एक महिना तो लगेगा, <laughs> बहुत बहुत काम पडा है.
हाँ, एक महीना तो लगे, बहुत पेंडिंग है. हाँ.
असं बघा, या फॅमिलीनेही देवाचे गोंधळ घातलाय, तर काही बाई मंडळींच्या अंगात देव आले. तिकडे ते चाबुकने पण मारतात. आमची देवाची पालखी बऱ्यापैकी भली मोठी दिसते. तिथे काही जण चाबकाचा खेळही करतायत. म्हणजे लोक आपली पूर्ण, हे बघा इथे एक जेवणही बनवलं जात आहे देवाला, कदाचित नैवेद्य असेल किंवा जेवणासाठी असतील. ते अशा प्रकारे आपल्या आपल्या परीने आपली जी परंपरा आहे ती जपतायत लोक. या अशा प्रकारे देवाची टाक असते ज्याची पूजा केली जाते. ही दिवट्या बुजली ती देवाच्या समोर ठेवली जाते. काही लोक भंडाऱ्यात पूर्ण न्हावून गेलेत, जसं इथे देव पूर्ण भंडाऱ्यात न्हावून गेले बघा, किती देव ठेवलेले आहेत.
जय मल्हार. काही जण इतके भारावून जातात या गोंधळात की त्यांच्या अक्षरशः अंगात अंगात येतं. तर पाहू आपला गोंधळ कसा होतोय. आपल्या इन्फ्लुएन्सर आज काही काम नाही करत आहेत, फक्त हो.
आवाज येतो तुझा, बोलतोय तर तू.
आता बंद कर, चालेल, झालं नाही तर. हां, तर आता आपण जो प्रकार पाहिला हाच होता खंडोबाच्या आपल्या घरच्या देवाला गोंधळ घातलेला वाघ्या मुरळीच्या सहाय्याने जे लोक प्रकारची आरतीच झाली देवाची, याला आपण गोंधळ म्हणतो. तर हा गोंधळ आपण अशा प्रकारे इथे पाहिला.
तर आता आपण कऱ्हा नदीवर आलेलो आहोत आणि जसं तुम्ही बघितलं की इथे आपले जे देव होते त्यांना आपण पूजलं आणि त्यांच्यासमोर आपण गोंधळ घातला. जे वाघ्या आणि मुरळी होते त्यांनी जे वाद्य होतं ते वाजवून देवाला गोंधळ घातलेला आहे.
आणि आता इथून करा नदीवर सगळ्यांनी हातपाय धुतले आणि त्याच्यानंतर आता हा गोंधळ झालेला आहे आणि सगळेजण आता जाणार आहे जेजुरी गडावर खंडोबा देवाचं दर्शन करायला. तिथे गेल्यानंतर पण आपला एक छोटासा गोंधळ असणार आहे आपल्या देवांचा. तर चला तर मग जेजुरी गडावर जाऊया. येळकोट येळकोट, जय मल्हार. तर आपण जेजुरी गडाच्या प्रवेश द्वार आहे, जो मुख्य प्रवेशद्वार, तिथे पोचलेलो आहोत. आणि आज रविवार आहे तर प्रचंड गर्दी आहे. वरती देवळाच्या इथे पण काय गर्दी असेल काहीच आम्हाला आयडिया नाही आहे, वरती जाऊन कळेल. आणि असं पण आज रविवारी मंदिर बंद असतं, मुखदर्शन चालू असतं आणि जे आत गाभाऱ्यात असतं ते ऑफकोर्स बंदच असतं, तरी पण इतकी गर्दी आहे. मे बी न्यू इयर असेल आणि रविवार असेल. अर्धी लोकं पुढे गेली आहे. आता भंडारा घेतलाय आपण आणि आता उधळत उधळत आपण गड चढणार आहोत.
ओके, तर प्रचंड गर्दी होती. प्रचंड गर्दी म्हणजे आम्ही ऑलमोस्ट 90% पोचलो आहे, तरी थोडं पॅच उरलं आणि खूप गर्दी आहे. आम्ही विचार केला की आपल्यासोबत वृद्ध लोक आहेत, थोडी लहान मुलंही आहेत, उगीच स्टॅम्पेडसारखी परिस्थिती नको व्हायला आणि पुढे काही उगीच कॉन्सिक्वेन्सेस नको व्हायला, म्हणून आम्ही आमच्यासारख्या खूप जणांनी असा विचार केला की पुढे न जाता आपण इथेच आवरून घेऊ. तर आम्ही इथे तळी भरून इथेच आपलं भरून इथेच आपलं गोंधळी करायचं आहे असं चाललं आहे आमचं. आणि इथेच देवाचा जे आणलेल्या देवाचं आमचं पूजा आणि गोंधळ करून आम्ही इथूनच परत मार्गाला निघणार. कारण का आता चान्स खूप कमी आहेत, वरती काय अक्षरशः आज जायला मिळणार नाही, कारण स्टॅम्पेडसारखी परिस्थिती उद्भवू शकत होती, एवढी गर्दी आहे लाईनीला. जे आत गेले लोक आहेत त्यांना बाहेर यायला वाव नाही आहे. मग आपण गडावरती जायचा विचार तर कॅन्सलच केला आहे. मग आता आपण जे आपल्यासोबत देव आणले होते आमच्या साडूंनी, आपल्या साडूंनी जे देव आणले ते इथेच गोंधळ आता घालून इथेच तळी भरून इथेच देवाचं नमन करून आम्ही गोंधळ घालून इथूनच निघणार आहोत परतीच्या वाटेला.
मातेचं, गावदेवीचं, काळोबाईचं, गोंधळाचं, आई राजा उदे खंडोबाचं ओझं उतरलं, कडे पठारचं, मालसा बानूचं, घरच्या देवाचं, जागरणाचं, सदानंदाचा
येळकोट.
जाऊ दे नाथ साहेबाचा सांग भले म्हणा. आगड जुमना करा. सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, वामे तोडा, कमरे करगोटा, गोमी हिरा, मस्तकी तोरा, अंगावर शाल, सदाय लाल, माळसा सुंदरी, आरती करी देव वावळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भडका, बोल हंकारा, येळकोट येळकोट.
हे बघ, हे बघ.
बाबा, ओ बाबा, सोडू नका.
आता खंडेरायाच्या मंदिरातून दर्शन न घेता परत चाललोय. खंडेराय हे पूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. महाराष्ट्राच्या 18 पगड जातींचं एक कुलदैवत मानलं जातं आणि आपल्याला खूप जागृत देवस्थान आहे खंडोबा देवस्थान. आपल्याला जर देवाच्या मनात नसेल तर कधी आपल्याला बहुतेक दर्शन मिळत नाही. तर तसंच आज काही झालं, आपल्याला मंदिराच्या गडाच्या वरतीही आपल्याला एंट्री मिळाली नाही. तर नाराज होऊन चालणार नाही, अशी वेळ परत येईल, दर्शन परत होईल, चांगल्या प्रकारे दर्शन आपल्याला मिळेल. सगळे खुश आहेत, गोंधळ जागरण बघून पण खुश आहेत. आम्ही समाधानी आहोत की आम्ही इथे येऊन आमचे पाय मंदिराच्या पायरीशी लागले. खूप बरं वाटलं. आम्ही चांगल्या मनाने आम्ही सॅटिस्फाय होऊन घरी चाललो आहोत. आता खाली 2-3 मंदिर आहेत, त्याचेही दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार, परतीच्या प्रवासाला. चला तर भेटूया. ओके, तर आता आपल्याला खंडोबा मंदिराचं दर्शन तर घ्यायला मिळालं नाही. तर जिजामाता प्राथमिक विद्यालयाच्या समोर एक मंदिर आहे, खंडोबा देवाचंच मंदिर आहे. चला तर आता ह्या आपल्याला खंडोबा रायाचं दर्शन नाही झालं तर या मंदिरात नंदी खंडोबा रायाचं दर्शन नाही झालं तर आपण या मंदिरात जाऊन खंडोबा देवाचं दर्शन घेऊया. चला तर छान असं द्वारावरती दोन द्वारपाल उभे केलेत.
कलश.
मस्त मंदिर बांधलं आहे, म्हणजे पुरातन मंदिराचा टच देण्याचा प्रयत्न केला. किती मंदिर जुनं आहे आपल्याला एवढी आयडिया नाही. बघू, आपल्याला काही जर माहिती फलक दिसला तर वाचून बघू. भव्य नंदी खूप मस्त मला आवडला, खूप छान असा नेहमीप्रमाणे छान मंदिर आहे. शंकराची पिंड आणि आपल्या खंडोबा देवाचं मूर्ती अहिल्याबाई होळकरांच्या कारकिर्दीत बांधलं गेलेलं मंदिर असावं कदाचित, कारण का त्यांची प्रतिमा आहे. आणि एक गोष्ट मला आवडली, इथून उजेड येण्यासाठी तिरकस असं कवडसं केलं आहे, म्हणजे लाईटची गरज नाही. आणि दिवा, मिणमिणता दिवा, काय मस्त असं बांधकाम आहे, छान असं. चला तर मग या मंदिराचं दर्शन घेऊ.
तर आपण खंडोबा देवाचं दर्शन करून आता रात्रीचे 9, 9:15 झाले आहेत आणि आपण आलेलो आहोत हॉटेल सातबाराला जेवायला. ॲक्च्युली आपण सगळेजण जाणार होतो हॉटेल जगदंबमध्ये, पण प्रचंड गर्दी, म्हणजे वेटिंगला जवळजवळ 100 ते 150 माणसं वेटिंगला होती 8 वाजता. सो तिथे अशक्य आहे, पॉसिबल. सो आता पुण्यात सातबारा जे हॉटेल आहे तिथे आपण थांबलेलो आहोत सगळेजण. सो डिनर करू आणि त्याच्यानंतर मुंबई. खूप ट्रॅफिक होतं, प्रचंड ट्रॅफिक आहे. म्हणजे जेजुरी टू फक्त पुणे कवर करायलाच आम्हाला 3, म्हणजे आम्ही 5:30ला निघालो, 6:30, 6:30, 3.5 तास लागले. तर या हॉटेलमध्ये डिनर करूया, नक्कीच सांगतो कसं आहे जेवण, रिव्ह्यू देऊ. इथे मसाले भेटतील वेगवेगळे हिरकणी मसाले. हे एंट्री आहे मस्त, इथे दीपज्योत आहे सुंदर, समोरच तुळस आहे. इथे बैठक आहे, हे आपण टेबलवर सिटिंग एरिया आहे इकडे. आणि ही जी इथे आहे ही भारतीय बैठक अशी लिहिलेली आहे. खाली बसून आपण जसं घरी जेवतो. समोर किचन आहे, तुळस आहे इथे सुंदर. आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण इथे मिळतं. ॲम्बियन्स तर मी 10 out of 10 देईन. सो आपण बघूया आता जेवण कसं आहे. हे टेबलवर बसायची सिटिंग एरिया, तर सगळेजण बसतायत जेवायला. छान इथे पुरातन अशी जुन्या काळाची भांडी आपली आहेत. वाईब्स छान आहे. आलात तर नक्की या पुण्या साईडला सातबारा. तर आता आपल्या सगळ्यांचे जे ऑर्डर केलेल्या थाळी आहेत त्या आलेल्या आहेत. प्रत्येकाचे वेगवेगळे थाळी आहेत. अविनाशने चिकन खरडा थाळी मागवलेली आहे. माझं काळा मसाला चिकन थाळी आहे. चपाती यायची बाकी आहे.
येऊ का?
इथे व्हेजवाले आहेत, शेवभाजी.
वाढून आलो मी.
इथे दोघं जण बटर चिकन आणि नान. तिथे पण काळा मसाला खरडा प्लेट.
हा पियायचं आहे का? हा तंदूर रोटी, वो चार
सो आपण टेस्ट करूया कसं आहे. यम्मी तर दिसतंय खूप छान छान, बघूया.
चार.
हॉटेल सातबारामधून आपण सगळे डिनर करून निघालेलो आहोत. 10 वाजलेत आणि it's review time. बोला.
काठी सातबारा, हॉटेल सातबारा पुण्याचं,
Ambience 10 of 10 out of 10.
पुण्या कोथरूड साईडला, कोथरूड नाही, वाकण साईडला आहे, वाकड साईडला आहे हॉटेल. ॲम्बियन्स खूप छान होतं, सर्व्हिस खूप छान होती, स्वीट्स पण खूप छान होते. जर मोस्ट रेकमेंड करू आपण खरडा चिकन आणि भाकरी आणि इंद्रायणी राईस तर सोन्याहून पिवळं असं वाला.
हा, खरडा चिकन हो एकदम भारी, एक नंबर.
खूप छान मजा आली. आमच्या फॅमिलीनी जर रिव्ह्यू दिलाय चांगला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आमची फॅमिली लगेच रेडी, हॉटेलला चांगला रिव्ह्यू देत नाहीत, तोंड वाकडी करतात, पण फर्स्ट हा तो सातबारा हॉटेलला नक्कीच भेट द्या.
सगळे सिनियर सिटीजन आहेत ना. व्हिजिट करा आणि गेलात तर खरडा चिकन नक्की खा, मस्त झणझणीत.
आणि आता आपण आपल्या पिकनिकची सांगता करतोय. इथून आपण आता घरी जाणार, तर ब्लॉग तर बनवणार नाही, डायरेक्ट घरी.
आता 1 वाजते जायला.
त्यामुळे कोण थकले असता ब्लॉग करणं मुश्किल आहे. सो
आमचा ब्लॉग कसा वाटला? आपला छोटा जेजुरीचा आपलं दर्शन झालं नाही, पण जे प्रति बालाजी, जी प्रति बालाजीच बोलते, प्रति ही खंडोबाची जी मूर्ती होती त्याचं तर दर्शन झालं.
प्रति जेजू
सो त्याच्यात आपण खुश आहोत. सो आपला छोटा मिनी ब्लॉग कसा वाटला जेजुरीचा नक्की सांगा आणि भेटूया लवकरच, लवकर म्हणजे एकदम एक वीक नंतरच पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढची ट्रॅव्हल journey.
एक वीक नंतरच. Stay tuned.
तोपर्यंत बाय बाय.